जय हिंद. भुसावळ शहरात विधानसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था असा प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून आम्ही काही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सौ यांच्या आदेशाने अ, महाराष्ट्र पोलीस अधिनियम पंचावन्न कलम पंचावन्ननुसार पाच लोकांना आम्ही तडीपार करणार आहोत. तसेच छप्पन्न एक प्रमाणे दोन लोकांना माननीय प्रांत अधिकारी यांच्या आदेशाने दोन वर्ष एक एक वर्षासाठी त्यांना तडीपार करणार आहोत. तसेच अडुसष्ट लोक जे विविध दोन हजार एकवीस पासून ते आतापर्यंत विविध गुन्ह्यात प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, असे अडुसष्ट लोक यांना आता येत्या सतरा तारखेपासून म्हणजे आजपासून तर चोवीस तारखेपर्यंत त्यांना तडीपार करणार आहोत व त्यांना फक्त एका इलेक्शनच्या दिवशी दोन तासाची परवानगी देण्यात आलेली आहे वोटिंग करण्याकरता. तरी मी भुसावळकरांना अ, विनंती करतो की आपल्या येथील इलेक्शन शांतते व सुव्यवस्थेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.